असं आहे की सध्या आपले जे विभागीय आयुक्त आहे, मराठवाडा विभागीय आयुक्त, हे सध्या मीटिंग घेत आहे पानद रस्त्यासंदर्भात. <clears throat> तर जे पण शेतकरी आहेत ज्यांचे वर्षानुवर्ष झाले आहेत प्रश्न प्रलंबित आहे, अशा शेतकऱ्यांनी झूम मीटिंगद्वारे जॉईन व्हावे ही एक विनंती आहे. अजून 6 वाजेपर्यंत मीटिंग आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या समस्येचे निवारण करायचे असले तर लवकरात लवकर आपण झूम मीटिंगद्वारे विभागीय आयुक्तासंग कम्युनिकेशन करावे. तर 6 वाजेपर्यंत आहे, 6 वाजून 5 मिनिटापर्यंत ही मीटिंग चालणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी हा मेसेज लक्षात घ्यावे की जर आपले वर्षानुवर्ष पानद रस्ते जर प्रलंबित आहे, प्रकरण प्रलंबित आहे तहसीलद्वारे आणि आपल्याला जर न्याय भेटत नसेल तर कृपया करून आपण <clears throat> ह्या मीटिंगला जॉईन व्हावे आणि आपल्या समस्या विभागीय आयुक्तासमोर मांडावे. याच्यासाठी आज लाईव्ह आलो. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जॉईन व्हावे. आज 6 वाजेपर्यंत.